जिजाऊंना मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात त्या आई भवानीच होत्या, साक्षात त्या आई भवानीच होत्या. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सर्वांना नमस्कार. माझे नाव समीक्षा गोडबोले आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस होय. या निमित्ताने मी तुम्हाला काही सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे आणि प्रतापवीर छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श राजमाता जिजाऊच होत्या, आदर्श राजमाता जिजाऊच होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव मासाबाई उर्फ गिरिजाबाई असे होते. त्यांचा विवाह डिसेंबर 1605 मध्ये वेरूळचे शहाजीराव भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंनी लहानपणापासूनच शिवबांवर उत्तम संस्कार केले व ते व्यक्तिमत्व आदर्श घडवले. दुर्दैवानं 17 जून 1674 मध्ये या महान आदर्श व्यक्ती अनंत विलीन झाल्या. या जिजाऊ माऊलींना माझे कोटी कोटी प्रणाम, या जिजाऊ माऊलींना माझे कोटी कोटी प्रणाम. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, सन्मानाने सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे. स्वराज्याची ही पवित्र माती आमच्या मस्तकी लावायचे भाग्य आम्हास लाभले. ही आई जगदंबेचीच कृपा, ही आई जगदंबेचीच कृपा होय. आम्ही राजमाता जिजाऊ तुमच्या आऊसाहेब. मावळ्यांनो, एक दिवस असा आला, मावळ्यांनो, एक दिवस असा आला, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला. राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवरायांची माता भाग्य कोणते अजून, शिवरायांची माता भाग्य कोणते अजून. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय श्रीराम.